नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी या शाळेची विद्यार्थिनी. मित्रांनो, मी आज आपल्या आपल्या सर्वांशी निगडीत असलेला म्हणजेच माझा परिसर माझी जबाबदारी हा विषय मी घेतलेला आहे. मित्रांनो, आपण या परिसरामध्ये राहतो, पण आपण हा परिसर खूप अस्वच्छ केलेला आहे. आपण रोज हा परिसर बघतो पण अस्वच्छ, कारण की हा परिसर अस्वच्छ आपणच केलेला आहे. आपली ही जबाबदारी आहे की आपण हा परिसर स्वच्छ केला पाहिजे. आपण तसं न करता आपण जास्तीत जास्त हा परिसर अस्वच्छच करत आहोत. आपण आपली जिम्मेदारी पार पाडली पाहिजे. मित्रांनो, आपण खूप गाणे म्हणतो, खूप वाक्य म्हणतो की मी हे करणार, मी ते करणार, मी आपला परिसर स्वच्छ ठेवणार, पण तर पण ते काही अस्तित्वामध्ये आणत नाही. तसं न करता आपण जे म्हणतो ना ते अस्तित्वामध्ये आणलंच पाहिजे. जर आपण म्हणालो की मी हे स्वच्छता करणार तर आपण ती स्वच्छता केली पण पाहिजे. मित्रांनो, हा आपला परिसर आहे, आपण या परिसरामध्ये राहतो. आपण जर हा परिसर अस्वच्छ जर केला तर ते आपल्यासाठी छान नाही होणार, कारण की त्यामुळे आपणच आपल्यालाच रोग होणार, आपणच आजारी पडणार. पण जर आपण हा परिसर स्वच्छ जर ठेवला तर आपण आजारी नाही पडणार, कमीत कमी आजारी पडणार. म्हणून आपण हा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. आज आप आज आई वडील त्यांच्या मुलांना मोटरसायकल घेऊन देतात आणि ते मोटर त्यांच्याकडे त्यामध्ये पेट्रोल घालण्यासाठी पैसे तर असतात ना, मग ते मोटरसायकल चालवतात, पण त्याचा जो धूर असतो ते आपल्या परिसरासाठी फार हानिकारक आहे. ते आपल्या परिसरासाठी छान नाही. आपण या परिसरामध्ये राहत असताना, बागडत असताना या परिसरातील प्रत्येक गोष्ट गोष्ट आपल्याला फार महत्वाची ठरते. जसं की या परिसरामध्ये झाड आहे, त्या या परिसरामधील झाड जे आहे ते पण आपल्यासाठी फार महत्वाचं आहे. झाड आपल्याला काय काय देतं? पानं देतं, फुलं देतं, लाकूड पण देतं आणि आपल्याला सावली देतं, ऑक्सिजन देतं. आपल्याला झाड खूप काही देतं. ते पण आपल्या परिसरामधीलच एक एक घटक आहे. तसंच परिसरामधील प्रत्येक गोष्टी आपल्यासाठी फार महत्वाच्या असतात. म्हणून आपण हा परिसर स्वच्छ राखला पाहिजे. आपण या परिसरामध्ये बागडत असताना आपण खूप काही बघतो, वेगवेगळे पक्षी बघतो, वेगवेगळे प्राणी बघतो, तसंच खूप काही बघतो. आणि जर आपण एखाद्या दुसऱ्या गावी जर गेलो तर तिथले नवनवीन माणसं बघतो, ते पण या परिसरातीलच. आपण आपण जेव्हा आपल्या गावामध्ये फिरतो तेव्हा तो आपल्या बाजूचा परिसर, ते आपल्या बाजू भोवतीचा परिसर आणि त्यामध्ये जे आपल्या ओळखीचे असतात ते त्यांच्याशी आपण बोलतो. मित्रांनो, आपण जर आपल्या घरापुढचं अंगण जो आपला परिसर आहे जो जर तो आपण स्वच्छ ठेवला तर जे काही आपल्या घरापुढून जातील ते असे म्हणतील, या घरामध्ये कोण राहतात, त्यांनी हा परिसर किती स्व किती स्वच्छ ठेवलेला आहे आणि आपलं बघून ते पण त्यांचा परिसर फार स्वच्छ ठेवतील. जर त्या जागी आपण आपला परिसर स्वच्छ नाही ठेवलं तर आपल्या तर ते पण म्हणतील किती घाणेरडे माणसं आहेत हे, त्यांना स्वतःचा परिसर स्वच्छ करता येत नाही. म्हणून.
आपण आपला परिसर स्वच्छ ठेवलाच पाहिजे. आपण खूप काही म्हणतो, आपण किती गाणे घेतो बरं? आपण या परिसरावर खूप गाणे घेतो, आपण या भूमीवर खूप गाणे घेतो, पण ते कधीही अस्तित्वामध्ये आणत नाही. आपल्याला ते गाणे खूप आवडतात, पण त्यामधील जे जे महत्वाचा भाग आहे ते पण आपल्याला आवडायला पाहिजे, ते पण आपण आपल्यामध्ये आणायला पाहिजे आणि आपण पण स्वच्छता केली पाहिजे. आपण या परिसराची जबाबदारी घेतली पाहिजे. आपण या परिसराची जबाबदारी घेत असताना लांब लांब पडतो, पण तसं न करता जर आपण आपली जबाबदारी पूर्णपणे पार पाडली तर ते फार छान होईल. म्हणून मी तुमच्याशी एवढीच विनंती करते की तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडा, त्याच्यापासून दूर पळू नका. धन्यवाद.